नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील ही पारू ही मालिका आता लोकप्रियतेच्या शिखरावर आली आहे आणि अशातच आता या मालिकेला सर्वांचीच पसंती आली आहे. तर आता मालिकेमध्ये साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली दिसून येत आहे. नुकताच या मालिकेला एकाच वेळी दोन कलाकारांनी रामराम ठोकलेलं दिसून येते. आता पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, पारू या मालिकेमध्ये अनुष्का हे पात्र साकारणारी अभिनेत्री श्वेता खरात हिने नुकताच पारू या मालिकामधून निरोप घेतलेला कळते. मालिकेच्या कथानकामुळे तिला मालिका सोडावी लागलेली आहे. तसेच श्वेताच्या पाठोपाठच हरीश हे पात्र साकारणारा अभिनेता अतिश मोरे यांनीसुद्धा आता मालिका सोडलेली आहे. त्याचेसुद्धा मालिकेमध्ये निधन दाखवण्यात आलेले आहे. एकाच वेळी दोन कलाकारांनी मालिका सोडल्यामुळे मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा फटका बसलेला दिसून येतोय. तसेच प्रेक्षकांनी यावरती राग व्यक्त केलेला आहे. हे सर्व करण्यापेक्षा मालिका एकदाची बंद करून टाकायची असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तर मित्रांनो, तुम्ही पारू ही मालिका पाहता का? त्याचप्रमाणे पारू मालिकेतील कुठलं पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडतं, कुठलं पात्र सर्वात जास्त जवळचं वाटतं, ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.